ज्ञानाचा अभिमान असलेल्या पंडिताची अवस्था कशी असते हे सुद्धा देवाने एका ओवीमध्ये सांगितलेले. अध्याय नंबर 5, ओवी नंबर 58. देव काय म्हणतायत? जेवी ज्वरिताचे मुख दूध मानी कडू विख, तेवी ज्ञान गर्वे पंडित देख, ठेले विमुख हरिभजनी. म्हणजे ज्वरिताचं मुख म्हणजे ताप आलेल्या व्यक्तीचं तोंड ज्याप्रमाणे दुधाला कडू विष समजतं, त्याचप्रमाणे ज्ञानाच्या गर्वाने पंडित लोक देवाच्या भजनाला विन्मुख होतात. म्हणजे त्यांना देवाचं भजन आवडत नाही. हे जे ज्ञानी व्यक्तिमत्व असतात, जे अत्यंत विद्वान, अनेक ग्रंथांचं वाचन करून प्रत्येक ग्रंथातील ज्ञान खूप सुंदररित्या सांगणारे जे ज्ञानी भक्त असतात, त्यांना जर गर्व झाला तर देव म्हणतात की अशा लोकांना त्या गर्वामुळं देवाचं भजन आवडत नाही. त्याची तुलना कशाशी केलेली आहे? ताप आल्यानंतर दूधसुद्धा कडू लागतं, तसं गर्व चढल्यानंतर देवाचं भजनसुद्धा आवडत नाही. ज्ञानाचा अभिमान अत्यंत घातक आहे भक्तिमार्गामध्ये. देवाला ज्ञानी भक्तापेक्षा प्रेमळ भक्त नेहमी आवडतो, म्हणून देव हा प्रेमाचा भुकेला आहे. म्हणून भक्ती मार्गामध्ये देवावर प्रेम करणं महत्त्वाचं आहे. आपण कितीही ग्रंथ वाचले, कितीही ज्ञान अर्जन केलं, कितीही विद्वत्ता पाजळली, पण जर आपल्याला त्याचा गर्व असेल, मीपणा असेल, मीच खूप हुशार आहे, मलाच खूप ज्ञान आहे, असं जर अभिमान असेल तर देव त्याच्यापासून खूप दूर निघून जाईल. कारण देव हा भोळ्या भक्ताचा आहे, देव हा प्रेमाचा भुकेला आहे, म्हणून प्रेमापोटी तो काहीही करतो. म्हणून प्रेम वाढवण्यासाठी आपण नेहमी प्रयत्न केले पाहिजे. ज्ञान ॲटोमॅटिकच मिळून जाईल. देवाचे चिंतन, स्मरण, त्याच्या कथांचं श्रवण जर करत गेलो तर आपल्या मनामध्ये त्याच्याबद्दल आदर निर्माण होईल, त्या भगवंताबद्दल प्रेम निर्माण होईल. आणि ज्ञानाच्या पाठीमागं लागण्यापेक्षा आपण देवावरचं प्रेम वाढवण्याच्या पाठीमागं लागलं पाहिजे. म्हणून सतत चांगले कर्म केले पाहिजे. कारण ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात? बहुत सुकृताची जोडी तेव्हा विठ्ठल आवडी. म्हणून जोपर्यंत आपण चांगले कर्म करणार नाही तोपर्यंत आपलं पुण्य वाढणार नाही, आणि जोपर्यंत पुण्य वाढत नाही तोपर्यंत देव आवडत नाही. म्हणून देवाची आवड निर्माण होण्यासाठी चांगले कर्म करत गेले पाहिजे. आपण आपल्या मनामध्ये कोणाबद्दलही वाईट चिंतन करू नये, कोणाचंही द्वेष करू नये, हे या ठिकाणी आपल्याला अपेक्षित आहे.